फक्त एकच माझी प्रार्थना आहे, काय इंद्रासारखे मृदंग वाजवणारे आहेत, गंधर्वासारखे गाणारे आहेत, फक्त तुमच्यात मीच जरा कच्चा सापडलाय, मला सापडून घ्या, एवढी आपणास विनंती करतो. सिस्टमही अत्यंत गोड आहे आणि सिस्टीमवाली छानच आहेत बरं का. काय ना दत्ताभाऊ तांबे, वा वा, लय गोड सिस्टीम तुमची आहे. फक्त मला आवाज चांगला द्या, नाही तुम्ही जाता जाता काय बोलिंग याचा भरोसा नाही. हा दत्ता अत्यंत गोड गोड माणूस, मला जेवताना माझ्या सोबत होते आणि मला सिस्टमपेक्षा सिस्टमचं नाव खूप आवडलं. नाव इतकं गोड दिलंय ना या माणसानं सिस्टमला. काय नाव आहे सिस्टमचं? सत्संग. बोललं तरी पुण्य मिळतंय. मायबाप लय गोड नाव दिलंय. तसे साऊंडवाले सर्व गोडच असतात. मागच्या वर्षी सोमनाथ महाराजची होती का? सोमनाथ आबाची होती ना? हा. मायबाप, सांगण्याचा उद्देश असा आहे, अत्यंत गोड वातावरण आपल्या गावामध्ये आहे, परमपवित्र असं वातावरण. या वातावरणामध्ये आदरणीय दादांच्या माध्यमातून किंवा दादांच्या जागेवर जरी सेवा असली तरी सुद्धा जसं मला त्यांच्या इतकं मला सुंदर कीर्तन येणार नाही, पण तरी मी प्रयत्न करतोय. मला जसं बोलता येईल मी बोलण्याचा प्रयत्न करतो. सर्वांच्या चरणी पुनश्च एकदा प्रणिपात करतो. माझ्या कीर्तनाचे नियम तुम्हाला माहिती आहेत, मी मागच्या वर्षी सांगितले होते. विसरले का? परत एकदा सांगतो. तुम्ही म्हणाल मी कीर्तन 10 मिनिटं लवकर सोपतो. फक्त दोन गोष्टींचं पालन आपण केलं पाहिजे. पहिली गोष्ट, कोणी कोणाशी बोलायचं नाही. दुसरी गोष्ट, जागा सोडून कोणी जायचं नाही. जागा सोडली तर अपमान होण्याची शक्यता आहे. बसण्याच्या बाबतीत नो ऑब्जेक्शन, तुम्हाला जसं बसता येईल तसं बसा. मी नेहमी सांगतो, तुमच्या पायाला मुंग्या आल्या माझ्या समोर झटकला तरी चालेल. तुमचे गुडघे दुखत असतील लांब पाय करून बसलं तरी चालेल. तुमचं कंबर दुखत असेल, मी काही बोललो नाही, तुम्ही पुढच्या पुढचा हसू नका बरं, मी असं काही चुकीचं काही बोलणार नाही. हा, घरी जाऊन आयडेक्स लावा, पण जागा मात्र सोडू नका, एवढी आपणास प्रार्थना आहे. आज ज्यांच्याकडून दातृत्व आहे असे सर्वच दातृत्ववान दाते, ज्यांच्यामुळे हा उत्सव चाललाय, ज्यांच्याकडून आजचं यजमानत्व आहे, श्री हरिभक्तपरायण परमस्नेही या गावातील एक आदर्श असं व्यक्तिमत्व जगन्नाथ दादाराव बोर्डे, त्याचबरोबर श्री हरिभक्तपरायण गणेश मुरलीधर बोर्डे, त्याचबरोबर बन्सीनाना पळसकर, त्याचबरोबर मधुकर विष्णू बोर्डे, या चारही दातृत्ववान दात्यांकडून आजची ही सेवा आहे. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी वाजवा. मी सेवेकरता जो अभंग निवडलाय, अभंग श्री संत नामदेव महाराजांचा आहे. नामदेव महाराज अभंगातून तुम्हाला आणि मला सुंदर असं सांगतात की राजा, जीवनामध्ये साऱ्या गोष्टी मिथ्या आहेत, फक्त एक गोष्ट सत्य, त्याला देव असं म्हणतात.
ईश्वराच्या प्राप्तीकरता परमात्म्यानं नरदेह दिलेला आहे. या जगामध्ये साऱ्या गोष्टी खोट्या आहेत, लटक्या आहेत, स्वप्न आहेत. तुम्ही जे जे डोळ्याने पाहता ते सर्व नश्वर आहे. या जगात फक्त एकच गोष्ट खरी आहे, त्याला देव असं म्हणतात. तुकोबाराय चकारात्मक बोलतात, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सारं जग मिथ्या आणि एकच गोष्ट सत्य, त्याला देव असं म्हणतात. माझ्या बुद्धिकोशानुसार मला असं वाटतं दोन गोष्टी खऱ्या आहेत. एक, देव खरा आहे. दोन, मरण खरं आहे. तुम्ही मान्य केलं तरी मरण खरं आहे, नाही मान्य केलं तरी मरण खरं आहे. एक दिवस प्रत्येकाला मरावं लागेल. जीवनात तुम्हाला रोज नाही काय आठवता आलं तरी चालेल, दिवसातून एकदा आपल्या मरणाला आठवा, तुमच्याकडून पाप होणार नाही. जीवनात मरण आठवलं पाहिजे. मी म्हणतो दिवसातून एखादी वेळेस मंदिरात नाही येता आलं तर चालेल, दिवसातून एकदा स्मशानभूमीकडे चक्कर टाकून येत जा. आपला खरा मुक्काम तिकडच आहे. तुम्ही ज्याचा विचार करता ते तुमचं नाही आहे. तुम्ही कशावर गर्व करतात? या शरीरावर. अरे हे नश्वर आहे, हे आपलं नाही आहे. देह हे काळाचे, धनकुबेराचे. आणि या शरीरावर परमात्म्याने चामडी नावाचं आवरण दिलंय, देवाचे उपकार आहेत. जर यावर चामडी राहिली नसती, तुमचं आणि माझं शरीर खाटक्याचं दुकान दिसलं असतं दादा. हे नश्वर आहे. काय शरीरावर गर्व करता? मग काय संपत्तीवर गर्व करता तुम्ही? अरे या जगात श्रीमंत दोन, त्यांच्या इतकं श्रीमंत कोणी झालं नाही. इतिहास जर तुम्ही पडताळून पाहिला, जगात फक्त श्रीमंत दोन आहेत. एक लंकेचा राजा रावण, दोन द्वारकेचा राजा कृष्ण. का बरं? दोघांचे घर नाही, गावं सोन्याची होती, पण परिणाम काय झाला? अरे एकाचं जळालं आणि दुसऱ्याचं बुडालं. तुमचं आणि माझं लागतं कुठे राजा? कशा करता गर्व करता रे? एकानं 5 ग्रॅमची अंगठी केली आणि बाजारात गेला आणि माळी मावशी जुनी बाई अंग झाकून बसलेली आणि यानं 5 ग्रॅमची अंगठी केली आणि त्या माळी मावशीला विचारतो, मावशी टमाटे काय भाव? ते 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 टमाटे ते राहू द्या. माडी मावशी ते बटाटे काय भाव? बटाटे. माडी मावशी म्हटली तुझ्या डोक्यात आहेत दिसतायत मला. मावशी ते कोथंबीर काय भाव? बरं कोथंबीर राहू द्या, ते अद्रकचा भाव सांगा बरं. म्हातारी म्हटली हा भाव विचारतो का अंगठी धावतो? माझी नकली आहे, त्याची असली होती. म्हातारी म्हटली याची जिरवली पाहिजे. म्हातारीच्या इथं हातात अर्धा अर्धा किलो सोन्याचे कडे होते. म्हातारीनं असा पदर केला दोघी बाजूचा. म्हातारी म्हणे बटाटे 20 रुपये किलो, टमाटे 25 रुपये पावशेर. यानं जर लपवली ना दादा, घरीच आला. अरे शेराला सव्वा शेर मिळतंय, कशाचाही गर्व करू नका, इथं टाकून जायचंय तुम्हाला आणि मला. काय श्रीमंतीचा गर्व करता तुम्ही? इतके सुंदर आहात मान्य आहे मला, पण तुमच्यापेक्षा जगाचा बाप जो पंढरीला बसलाय ना, त्याच्या इतकं सुंदर कोणीच नाही. तो किती नाजूक आहे हे जर बघायचं असेल तर त्याच्या दर्शनाकरता जाऊन त्याच्या पायाकडे एकदा पहा. त्याच्या चरणकमलावर जो ठिपका पडलाय तो कशामुळे पडला इतिहास पडताळा, मग तुम्हाला कळेल तो किती नाजूक आहे.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा. देवा इतकं सुंदर या जगात कोणी नाही. म्हणून सुंदरतेचा गर्व करू नका, संपत्तीचा गर्व करू नका. सांगेन मी तुम्हाला मायबाप, या देहाचा सुद्धा गर्व करू नका. एका सुफी शाहिराची कल्पना आहे. तो शाहीर म्हणतो, बघा तुम्हाला कळालं कितपत आहे. तो सुफी शाहीर म्हणतो, निकले थे हम सफर करने, दिल में कुछ अरमान थे, एक तरफ हरियाली दूसरी तरफ मशान थे, चलते चलते पाँव में चुभी हड्डी, हड्डी के भी कुछ बयान थे, चलने वाले संभल के चल, हम भी कभी इंसान थे. जीवनात या शरीराचा गर्व करू नका, इथं टाकून जायचंय. मग या जगात जर हे सारं काही खोटं आहे, खरं काय? तर खरा देव आहे. पण दुर्दैव, देव खरा आहे हे असं फक्त आपल्याकडे सांगावं लागतं. मुसलमान किती शिकला त्याला नमाज पडायची लाज वाटत नाही. ख्रिश्चन लोक मोठे मोठे शास्त्रज्ञ झालेत, त्यांना कधी येशू समोर गुडघे टेकायची लाज वाटत नाही. आपल्याकडं फक्त पटवून द्यावं लागतं की या जगात देव आहे. आम्ही जर कीर्तनात बोललो ना, मग काही काही सुशिक्षित लोक भेटतात, महाराज तुम्ही म्हटले या जगात देव आहे, आम्ही म्हणतो आहे. मग दाखवा. कुठून दावसा? देव कुठं दाखवू शकतो आपण? भगवान कोई देखने की चीज है? मग जसा प्रश्न विचारणारा तसं उत्तर द्यावं लागतं. प्रश्न विचारणाऱ्यावर अवलंबून आहे त्याचं उत्तर कसं द्यायचं. आमचे बाबा लोक सांगतात ना, शाळेत एका सरांनी प्रश्न विचारला, पोराओ सांगा, 1 रुपयाला 6 आंबे, माझं वय किती? पोरं म्हटले, अरे साहेबांना सकाळी गोळ्या घेतल्याच नाही वाटतं. साहेब तुमच्या वयाचा आणि आंब्याचा काय संबंध? ए गणित येतं का तेवढे सांगा. पहिला पोरगा फेल, दुसरा पोरगा फेल, तिसरा पोरगा फेल, सारा वर्ग फेल गेला. प्रश्नच असा होता, 1 रुपयाला 6 आंबे, माझं वय किती? एकही पोराला गणित जमना. मागे एक पोरगा बेंचवर झोपलेला, त्याच्या शेजारच्यानं उठवलं, उठ. काय झालं? अरे सर आलेत. बर, काय विचारतात? प्रश्न. येऊ दे सरांना माझ्यापर्यंत. सर त्याच्यापर्यंत आले. का रे, नाव काय तुझं? विकी. माझ्या प्रश्नाचं उत्तर देतो का? म्हणे हो. सांग, 1 रुपयाला 6 आंबे, माझं वय किती? तो म्हणे 42. बरोबर साहेबाचं वय 42 होतं. साहेब म्हटले भरपूर हुशार पोरं पाहिले, पण याच्या एवढा हुशार नाही. का रे विकी, गणित कसं सोडवलं? फार सोपं होतं साहेब. सोडवलं कसं ते सांग. तो म्हणे आमच्या गल्लीत एक हाफमॅड आहे, त्याची वय 21 आहे, तुम्ही मला फुलमॅड दिसता, तुमचे वय 42. अरे प्रश्न विचारणाऱ्यावर अवलंबून आहे. तुम्हाला जर वाटत असेल ना या जगामध्ये देव नाही, तुम्ही जर म्हणत असाल देव आहे पण दाखवता येत नाही. बरं, ज्याचं म्हणणं असेल जी गोष्ट दिसत नाही ती नाही, मग मी देव दाखवतो. तुमचं जर म्हणणं असेल की जी गोष्ट दिसत नाही ती नाहीच, मी 100% देव दाखवेल. काय करा, घरी जा आणि इलेक्ट्रिकच्या बोर्डात दोन्ही बोटं घालून पहा. कसं कसं करंट लागेल ना. अरे मग करंट दिसतं का? नाही दिसत, पण ते भासतं ना. तसं देव आहे. ज्ञानोबाराय सांगतात, जर देव पाहायचा तर मंथोनी नवनीता.
ऐसे घे अनंता.
ज्ञानोबारायांनी देव पाहण्याकरता प्रक्रिया सांगितल्या. जसा प्रश्न तसं उत्तर. मी नेहमी सांगतो, एकदा अकबराचा दरबार भरला आणि बिरबल समोर बसलेला. लक्षपूर्वक ऐका, मी जास्त वेळ बोलणार नाही. 10ला 10 कमी असताना सोडतो माय, बोलू नका. ओ मावशी, नका बोलू, ऐका ना. ओ my, सत्कार करू का तुया? ऐक ना. बघा, अकबराचा दरबार भरला आणि अकबरानं बिरबलाला विचारलं, "बिरबल, लोग कहते जगत में खुदा है, खुदा है." आता ते हिंदीतून बोलायचे, मला काही हिंदी येत नाही, थोडी थोडी आती, वो भी अलपट्या खाती. पण तुम्ही संभाजीनगरच्या जवळ राहणारे लोक, तुम्हाला हिंदी बऱ्यापैकी येत असेल, हा, आणि कळतही असेल. तर अकबरानं बिरबलाला विचारलं, "बिरबल, लोग कहते जगत में खुदा है, तेरा क्या मानना है, जगत में खुदा है?" बोले, "है." "है तो फिर दिखा." बिरबलानं सांगितलं, "अकबर जी, खुदा है लेकिन दिखा नहीं सकता." बोले, "कुछ भी कर, कहां से मिला मुझे मालूम नहीं. यदि इस जगत में खुदा है, तुम हिंदू मानते हो तो खुदा दिखाना पड़ेगा, नहीं खुदा दिखाएगा तो तुझे मार देंगे." बिरबलानं सांगितलं, मरण्यापेक्षा काहीतरी प्रयोग करू बा, वाचण्याकरता काहीतरी सायास केले पाहिजे. बिरबलानं सांगितलं, "ठीक है अकबर जी, आने वाले 10 तारीख को सुबह 10:30 बजे मैं तुम्हें खुदा दिखाऊंगा." साऱ्या दुधरमध्ये बातमी गेली. येणाऱ्या 10 तारखेला सकाळी 10:30 वाजता बिरबल अकबराला देव दावणार आहे. लोकांनी नातेवाईक बोलवून घेतले. फुकटाचा देव गोड लागतो. लोकांनी नातेवाईक बोलवून घेतले, अख्खं गाव पॅक झालं. सकाळी 10 तारीख, 9 तारखेच्या रात्री बिरबलानं एका कुंभाराकडून एक गाढव आणलं. ते गाढव एका खोलीत कोंडून ठेवलं. सकाळी सभा भरली. अकबरानं बिरबलाला विचारलं, "बिरबल," बोले, "क्या है?" "आज की तारीख?" बोले, 10. टाइम? 10:30. तूने क्या कहा था, खुदा दिखाएगा? बोले, "हाँ अकबर जी, खुदा दिखाऊंगा." पहले ये कहो, पहले खुदा तुम देखोगे अकबर जी या तुम्हारी प्रजा देखेगी? पुढारी.